jayshriram. रास्ता पेठेतील हे रास्ते वाड्यातील रामाचं मंदिर अतिशय पुरातन असून तुम्ही काळ्या पाषाणाचा हा पूर्ण वाडा पाहताय. लाकडी असं आतमध्ये बांधकाम असून बाहेर काळ्या पाषाणाचं हे मंदिर, सागवान लाकडाचं हे मंदिर असून तुम्ही याच्या स्वरूपावरून याचा अंदाज लावू शकता. मूर्ती अतिशय रेखीव आणि आपल्याला सात्विक भाव निर्माण करून देणारे आहेत. मंदिरामध्ये खूप नीरव अशी शांतता असते. पेठेतील अनेक लोक या मंदिरामध्ये येतात. बाहेर दास मारुतीचं सुरुवातीला मंदिर, इथे पडझड खूप झालेली असून इथे पुरातन अवशेष लगेच लक्षात येतात. वास्तू खूपच सुरेख आहे, आवर्जून याला नक्की भेट द्या आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला फॉलो करा. धन्यवाद.